नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीचा दिवस होता. सगळे सेलिब्रेट करत होते, पण दादा नाही. दादा महानगरपालिकेच्या तयारीला लागले होते. उमेदवारांच्या मुलाखती घेत होते. एका पत्रकाराने त्यांना विचारलं की बारामतीत दादांच्या जागा कमी आल्या, तेव्हा दादा चालता चालता म्हणाले की जिल्ह्याचं चित्र जरा बघा. पुणे जिल्ह्यात दहा नगरपालिकांवर राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष बसून दादांचा पक्ष हा नंबर एकचा ठरला होता. आता असंच चित्र पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेत दादा दाखवणार असं काहीसं वातावरण तयार झालंय. पण फडणवीसांची सभा ती एक स्थानिक भाजप नेत्याची खाजगी बैठक आणि फडणवीसांनी त्यांना जे ऐकवलं त्यातून पुन्हा पारडं भाजपकडे फिरेल अशी ही चर्चा आहे. खरंच पुण्यात दादा भाजपला टफ फाईट देतील का? तर एवढं सोपं नाहीये. नेमके चॅलेंजेस काय आहेत ते आपण समजून घेऊ. पिंपरी चिंचवडमध्ये दादांनी अनेक भ्रष्टाचाराचे आरोप लावलेत. इथला विकास कोणी केला, ब्रिज अंडरपास कोणी केले अशी भावनिक साथ घालून त्यांनी लोकांना कामाची आठवण करून दिली. दादांची टॅगलाईन स्ट्रॅटजी सोपी होती. ते अनेक सभेत असं बोलले की केंद्रातनं निधी येतोय, राज्य सरकार मदत करतंय, पण इथले स्थानिक नेते विकास होऊ देत नाहीये. आता वेळ आली आहे स्थानिक कारभारी बदलायची. या सोप्या मेसेजमुळं सत्तेत असूनही भाजपच्या विरोधी वातावरण तयार करण्यात त्यांना यश आलंय. तरी तर कुठल्याही नेत्याला पुढं न करता त्यांनी स्वतः अनेक सभा घेतल्या. पण हा करिश्मा फार काळ चालेल असं वाटत नाही, कारण इथं बीजेपीचे दोन धुरंधर आहेत, महेश लांडगे आणि शंकर जगताप. यांच्या रूपानं मोठं आव्हान राष्ट्रवादीसमोर उभं आहे. महेश लांडगेंनी या आरोपांचा चांगला समाचार घेतलाय. ते म्हणाले की तीस वर्ष झाले तुम्हाला इथला कारभार करताना, तरीही तुम्हाला एकशे अठ्ठावीस जागाही इथं उभ्या करता आल्या नाहीत. त्यामुळे बीजेपीचे हे आमदार दादांसमोर मोठं आव्हान उभं करताना दिसत आहेत. पण अजितदादा पुण्यातच ठाण मांडून बसलेत. यातूनच ते पुण्याबद्दल किती सिरियस आहेत हे समजलंच होतं. यातूनच सुरुवातीच्या काळात पी सी एम सीमध्ये एवढे उमेदवार आले होते की ज्यांना उमेदवारी मिळाली नाही ते भाजपमध्ये गेले होते. त्यांची एक यादी तुम्ही इथं पाहूच शकता. त्यामुळे दादांना इथं चेहरा जरी नसला तरी स्थानिक पातळीवरील मातब्बर नेते हे त्यांच्याकडे असं दिसतंय. आता पुण्यातली परिस्थिती पाहूया. पुणे महानगरपालिका हा नेहमीच भाजपचा गड म्हणून ओळखली गेली, पण Ajit Pawar यांना नेहमी दुसऱ्या क्रमांकावर राहण्यातच यश आलं. यावेळीही तसंच होईल असं अपेक्षित होतं, पण भाजपचा हा कॉन्फिडन्स जागा वाटप होता होता कमी होत गेला असं दिसतंय. कारण भाजपमधल्या निष्ठावंत नेत्यांना तिकीट मिळालेलं नाहीये आणि याच नाराजी नाट्यात फॉर्म भरायची वेळ आली आणि तब्बल अकरा मातब्बरांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. काही मोठी नावं सांगायची झाली तर अमोल बालवडकर, धनंजय जाधव, मधुकर मुसळे आणि शंकर पवार. फॉर्म भरायच्या अगदी शेवटच्या क्षणापर्यंत ही तत्परता दाखवून दादांनी डाव साधला होता. भाजपला टक्कर देऊ शकतील असे उमेदवार त्यांनी उभे केलेत. बघता बघता सगळी गणितं राष्ट्रवादीच्या पारड्यात जाताना दिसत आहेत. पण पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली. सूत्रांनुसार त्यांना परिस्थिती चिंताजनक वाटली, त्यातूनच त्यांनी स्थानिक नेत्यांना सुनावलं होतं अशीही चर्चा आहे. यानंतर घडामोडींना वेग येईल आणि वातावरण बदलेल अशी आशा व्यक्त केली जाते.
त्यातच आता मुंबईमध्ये आर एस एस घरोघरी जाऊन प्रचार करणार अशा बातम्या येत आहेत. आर एस एसची मोठी ताकद पुण्यातही आहे आणि त्याचाही फायदा हा शेवटच्या टप्प्यात झाला तर दादांना अजून कमी जागांवर रोखता येईल असं दिसतंय. त्यातच दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढतायत. सुरुवातीला सुळे, रोहित पवार, अमोल कोल्हे यांचा सहभाग दिसत होता, मात्र आता सगळे निर्णय आणि प्रचार हा दादा एक हाती घेताना दिसत आहेत. त्यामुळे आता पुण्यात मुख्य लढत ही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी नाही, तर Ajit Pawar विरुद्ध भाजप अशी होताना दिसतीये. त्यामुळे आता पुढे काय होईल याच्या सगळ्या अपडेट आम्ही तुम्हाला सांगतच राहू, ते मिस होऊ नये यासाठी sarkarnamaला नक्की सबस्क्राईब करा.